बाई कधी येतो हा? आला आला. हाय.
हाय. काय म्हणते?
काय नाही, तूच बोलवलं होतं ना.
मग कोण बोलवणार आहे तुला दुसरं?
तुझ्याशिवाय हायच कोण? हं?
हिरवे हिरवे झाड,
किती छान निसर्ग आहे.
त्यात एक नदी, नदीत एक पूल,
त्या पुलावर आपण दोघं.
त्या पुलावर आपण दोघं, वाहणारा निर्मळ झरझरा थंडगार वारा.
ठीक आहे, मग आता बोल, आता मस्का पॉलिश नको करू.
आ तो आहे ना नुसती रगेल दोडका आहे, रगेल दोडका.
काय? तुला माहिती आहे का मी घरी काय सांगून आले?
हं?
मी ब्युटी पार्लरचं सांगून आले घरी.
हा का?
हां.
हे बघ ना किती छान आहे मस्त.
हम्म.
हं? वाहणारा निर्मळ झरझरा थंडगार वारा.
अगदी तुझ्यासारखं आहे ते पाणी.
हम्म. आपली प्रिवेडिंगची शूटिंग करायला आपण इकडे जेऊ बरं का? हं?
नक्कीच.
नाही तर कर दुसऱ्या बरोबर प्रिवेडिंग, मी बसवतो.
अरे नाही रे, असं काही नाही आहे. आता माझं तर भरपूर ते मन आहे की तुझ्यासोबतच सगळं काही व्हायला पाहिजे, पण माझी आई. हं?
तुझी मम्मी काही नाही का, थोडा तडतडा स्वभाव आहे तिचा, अं, करील ॲक्सेप्ट ती. तुला एक सांगू का, ज्या लोकांचा असा तडतडा स्वभाव राहतो ना, हं, ते लोक मनाने खूप चांगले असतात.
हम्म. हम्म. आहेच माझी आई चांगली.
जशी जशी तुझी आई आहे.
हा, चांगलीच आहे ती माझ्यासाठी पण आहे, खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आणि चांगली आहे.
तेच सांगतो मी. आणि कसं असतं माहिती आहे का, हे बघ इकडे तुला मी सांगतो, इथं बघ, इथे हे बघ, ऐक.
पण हम्म.
आता शेवटी त्यांचं पण ऐकणं खूप महत्त्वाचं आहे नाही का? हं.
हम्म.
त्यांनी तुला लहानच्या मोठं केलं.
हम्म.
हे बघ, जेव्हा आपण जन्म होतो ना आपला, एवढंच राहतो आपण, एक ही तिथं म्हणतो ना आपण, हां, तेवढंच राहतो आपण.
हम्म.
तर तेवढ्याच आपण एवढं झालो आहे.
हा.
हां, हे कोणी केलं? आपल्या आईबापाने केलं, बरोबर आहे की नाही? आणि समजा आपण त्यांच्या विरोधात समजा जाऊन लग्न वगैरे करायचं, बरोबर आहे की नाही?
हम्म.
हं?
हम्म.
हे चुकीचं आहे की नाही?
चुकीचं.
तू आणि मी भेटून किती दिवस झाले? दोन वर्ष झाले. तू वीस वर्षाच्या वीस वर्ष प्रेम दिलेलं आईबापाला कसं विसरू शकती?
मग त्याच्यामुळेच मी माझ्या आईला विसरत नाही.
हां, तेच सांगतो मी तुला.
हा.
पहिलं प्राधान्य कोणाला द्यायचं?
आईला.
आपल्या आईवडिलांना.
मला वडील नाही आहे ना, आईच आहे.
हां हा, पण पहिलं प्राधान्य कोणाला द्यायचं?
माझे वडील. हम्म.
आईला द्यायचं. हं?
हम्म.
समजलं? आणि आपल्याला चुकीचं करायचं नाही. हे बघ तुला मी पहिले सांगतो, तुझ्या घरचे हा म्हटले, तुझी मम्मी हा म्हटली, तर मी तयार राहील आणि नाही म्हटली तरी माझी तयारी आहे. पण विरोधात जाऊन लग्न मी ब्रह्मचारी राहील पण नाही करणार.
ते जाऊ दे, काही असू, माझ्या आईला करेल मी कसं पण रेडी.
हं, हां.
आणि माझ्या आई प्रेमापोटी सगळं तयार पण होईल.
हं.
पण तुझा बाप तुझा बाप लय मुख्य माझाच आहे हे लक्षात ठेव.
ए शांत बस, काही नको बोलू मामा.
हम्म. शांत बस काय? तुझं काय माहिती काय चावलं रे?
पाहायला हं? काय झालं पाहायला?
आई ग, चावलं काहीतरी.
हां <laughs> काय होत नाही, काय होत नाही.
हम्म. ऐक ना, खरंच करशील ना तू लग्न माझ्याशी?
हां
खरंच करशील ना लग्न?
का बरं नाही करणार? हं.
नक्की ना?
आपण प्रिवेडिंग इथंच करू मस्त. हे बघ तो सांगतो मस्त भारी भारी.
इतकं सगळं स्वप्न दाखवतोय पण स्वप्न
अरे काय करते इकडं?
आ?
काय करते?
हे इथं आहे ना एक
कावळा होता, आंधळा.
काळवा नाही, मोर मोर आला होता मोर.
हा. हा का?
नाही, मला कावळा दिसला रे.
हा.
कावळा होता, कावळा, डोम कावळा. तुमच्यासारखाच होता सेम. बापरे.
अरे आता हा कोण होता?
काय? बाबूराव.
नाही कोण आहे पण?
आपल्या गावचा खबरदार, म्हणजे सगळ्यांना खबरी पोहोचवतो, सगळ्यांना खबरी पोहोचवतो. कुठं का हा कोण कुठं भेटलं, कोण कुठं काय झालं, कसं झालं.
कोणता हा कळीचा नारायण आहे का?
कळीचा नारायण, बरोबर.
मग आता
मग आता काय, आता शंभर टक्के खबर गेली माझ्या आईला पण आणि तुझ्या बापाला पण. ओळखत तर असेलच तो शंभर टक्के.
मग आता
म्हणजे त्याला अं, तो लवकर आहे ना, असं कोणाचं काही चांगलं जर चालू असलं ना, त्याला बिलकुल पटत नाही.
मग आता काय करू मी? काय दारू बिरू पितो का तो?
मग त्याला कोण बाबूराव?
तो हां
कधी कधी घेतो नाईन्टी दिवशी. त्याला तोंड गप करण्यासाठी काहीतरी आयडिया कर आता तू.
मला टेन्शन आहे राहिलं बात.
आता मी तर नाही करू शकत काही. ते जाऊ दे बाबा, आता आहे ना खबर गेली माझ्या घरी.
आता एक काम करतो मी ना, नाही मी एक काम नाही ऐक ना, माझ्या विश्वास ठेव, मी खबर जाऊन देणार नाही.
मी जाते निघून, नाही तर माझ्या ना माझा मुर्दाच गाडी.
मी त्याला मी त्याला काहीतरी दारू बिरू पाजतो, जे वाटेल ते देतो त्याला मी.
अरे अरे तू शंभर टक्के माझ्या आईला नाव सांगाल म्हणजे सांगाल आता. झालं.
काय ना बाबूराव आहे ना,
बाबूराव तोंडजोडी.
तोंड जोडे का, मी त्याच्याकडे जातो आणि त्याला ना सांगतोच मी आता.
हा. हम्म.
तू काय काळजी करू नको, तू जाय गपचूप घरी जाय बस, मी आहे, जाय जा जा पट गो जाय बाय.
मला भीती वाटते. माझ्या आई मुर्दा गाडीन माझा. बाय तिकडे चुलीत घाल, जाय निघ.
आता काय करावा याला ना काहीतरी नाईन्टी विंटी पाजायचं आम्हीच देऊन आहे ना कवर करावंच लागणार आहे.
चला आता आहे ना, पाऊस लय झालाय पहिला.
काका, हो काका, ऐका ना.
काय? काय?
ते जे तुम्ही पाहिलं ना पुलावरती,
हा?
ऐका ना काका, प्लीज प्लीज कोणाला सांगू नका ना.
अरे पण मी तुला काय बोललो का, म्हणलो काही? हा?
हो, पण मग काका आय आ-
तुम्ही उभे होते, मी निघून आलो, मला काय करायचंय? हा?
काका खूप भीती वाटते हो आम्हाला.
अरे मला सगळं माहिती बाबा, तू शिरप्याचा पोर आहे, ती पोर गांगेची आहे. आता मी काय काय एवढं काय काही बारीक पोर वाटत काय तुला?
काका पण मग काका पण मग सांगू नका ना बा, आ- आमची चुकी झाली. अं,
ये बरं जा, सांगणार नाही. ये कावापासून आहे त्या पोरी संग?
प्रेम आहे ते. अं, मी ना आता दोन एक वर्ष झाले.
कावापासून आहे? नाही. आहे ना?
हं.
कोणाला माहित नाही ना?
नाही.
हा मग असं गपचिप असं इकडं आणायचं पुला का काही आउटसाईडला जंगलात, म्हणजे माहिती होत नाही कोणाला.
ते हा ना हो, ते ना ते मा ती सांगत राहते हो, तिची मम्मीला डेंजर आहे.
हा ते ते आहे हो.
हं.
गंगेची पोर आहे ना ती.
हा
गंगेची नाही ती, गंगेची पोर आहे.
गंग गंगीच गंगूबाई नाव आहे तिचं.
हा हा, हा.
हा हा मग तुमच्या आता तुमच्या वयाची ना त्याच्यामुळे.
आम्ही गंगेच म्हणतो तिला. नाही
पण ऐका ना काका, बा तुमची पाय पाया पडत पण प्लीज.
नाही, काही नाही, काही नाही. फक्त तू व्यवस्थित सांभाळ, तिच्या आईला कळून देऊ नको. तो बाप तर मला माहिती, तू पेताडच राहते ते, त्या- त्याचं काय हे हे नाही. हा जाय.
चालेल, मग नाही सांगणार ना काका तुम्ही?
नाही मी काय सांगू, मला काय काय सांगू.
खरंच खरंच एक मिनटं फक्त, एक मिनटं फक्त बरं का, एक मिनटं.
काय
हिला सांगा ना, ती माझ्याबरोबर होती तिला.
कोणला फोन लावला काय?
हां
हॅलो, अरे मी नाही का पुलापासून आलो, तुम्ही दोघं उभे होते, तो मला भेटला तो म्हणा हिला सांगा बुवा का बा तुम्ही सांगणार नाही बुवा असं.
काय?
हा काय नाही काय नाही, बिंदास राहा, मजा आजा करा, टेन्शन ना घेऊ, मी काय सांगणार नाही कोणाला. हा तू गंगूबाईची पोर आहे मला माहिती, आणि तो शिरप्याचा पोरगा आहे. हा चालेल चालेल, काही नाही असं पुला का काही जंगलात इकडे तिकडे हिंड जायचं, मजा आजा करायची, काही इकडे तिकडं गावात नाही तर नका पडू कोणाच्या जरा. हा लोक कसं आहे की काही दोन सांगायचे असं की. हां हां धरू.
हॅलो, ऐ काय टेन्शन घेऊ नको, काका चांगले आहे, काकाचं काही विषय नाही. ठीक.
बरं येऊ का?
हो काका.
हा चल.
पंचर काढले का नाही का नाही बाबा कर ना, सारखी पंचर होती. मग काय झालं, नवं टायर टाकलं. पंचर काढले का भाऊ?
हा, नवं टाकलं बरं झालं मग. काय रे बा, काय नाही, स- सायकल पंचर वाजली, नवं टायर टाकून घेतो वाटतं.
काय काय करतोय? सायकल आलता का आज?
हा मग आता काय लय गाडी मोटरसायकल चालवत नाही.
हा का?
नाही आमच्या रस्त्याला.
हा का?
तो काय झालं?
नाही बाय, काही नाही, आता मी असं गावात चालतो, पण ते पुलाला गेलतो असं देवाचं दर्शन करायला.
हा हा मग
यायला पण मला एक आढळलं रे.
कुठं सट वेळ पाय पडे गेलं?
हा सट व्हायला.
मग का काढ.
आता तिकडे दर्शन केलं तर म्हणजे गेलं.
काय साप बीप दिसला काय?
नाही रे, काय साप बाबा, आयला, लय ना अवघड.
मग काय रे?
तो पोरे कुठे आहे? तो पोरे
पोर असं घरी हो.
घरी यायला तू ये ना तो
त्याचा आहे ना बस सध्या अभ्यास लक्ष आहे.
कोणा तो पोराचा.
हा व पुस्तकच खाली ठेवत नाही आता.
हा डायरेक्ट
हा सारखं त्याचा मोबाईलमध्ये अभ्यास चालू आहे आता.
जा. आणि तू इकडं तो पोऱ्या घरी अभ्यासाला ना,
हा क- काय झालं? काय केलं महापौर?
थोडंसं लक्ष ठेव पोऱ्यावर, लक्ष ठेव जरा.
नाही लाव सर्व्हिसला त्याला मी सर्व्हिसला लावणार नाही म्हणे का काय?
काय त्या सर्व्हिसचा जाळ कर तिकडे बावळा आहे म्हणा सर्व्हिस लावी काय तो मला माहिती सर्व्हिस लावायला.
मग पोरे हुशार तेवढा आहे.
तो दिवशी पेतो आणि तो काय करू राहिला कळत ना?
तो शाळेत आहे.
हा
तुला म्हणायचं का नक्की?
अरे त्या पुला
या खांद्याच्या पोरं जर चांगले हुशार व्हायला लागले ना, गावकऱ्याचं पोट दुखलंच.
हात आई. अरे तो इंजिनियर होते, कलेक्टर होते, मला आई बारे पण हे असं पाहिलं बा मला अजिबात सहन होणार नाही.
मग मग तो मग तो काय दुखलं? क- काय पाहिलं तो?
हा
अभ्यास करताना पाहिला का?
अरे अभ्यास केला तो बरा घरात बसून, पण तो पोर पुलाव उभं होतो, पुलाव पुलाव उभं होतो, पुलाव या.
मग हा कटाळे तर त्याला अभ्यास करू करून गेला असतं फिरायला गट करून काय बिघडलं?
मग आता एकट्याने जावं का नाही?
आहे तर मित्र त्याला दोन तीन.
अरे मित्र एक नव्हतं, मैत्रीण.
मग एकटं कोण?
अरे तो पर्या त्या पुलाव उभा, मित्र नव्हते कोण नव्हतं, मैत्रीण होती, मैत्रीण.
अरे असं नाही का मग आता मैत्री राहत नाही का?
बरं मैत्रीण राहू दे. हा
तिची कॉलेजमेंट असेल.
बरं असं नका जाईना.
हम्म. का बरं?
आणि मैत्रीण केली तर केली या तो पोरानं, पण अशी केली आग्यामुळे मग आग्यामुळे नुसतं.
हा कोण आहे असं आहे का मोल?
ती गंगी माहिती ना तुला?
हा
हापशाजवळ राहते बाय, तिची पोर आहे.
महापोर आहे ना, शक्यच नाही तर काय पुरावा आहे?
हा शक्य नाही. बर
लोकांच्या पोरं अवजड घेऊन नाही.
ए भाऊ मा दोन्ही डोळ्याने पाहिले
तुझ्या पोऱ्यानं केले लपडे म्हणून महापोरा तसा नाही.
यायला मा परत बाय लपड होता मी डायरेक्ट रजिस्टर करून दिलं, मी माग नाही सरलो.
तसा महापोरे आहे ना, माझ्या शब्दा पुढं नाही शब्दा पुढं.
हा हा
काही बाहेर जर जात झालं तरी दादा जाऊ का, दादा येऊ का?
तो पोराय ना मुख्य माझाच आहे, मुख्य माझाच आहे.
हम्म
लय बोलत नाही वाट बोलत नाही. हा ध्यानात राहू दे.
मा
आईला तू बेवड्या सदा आला का इकडंच मरेल आणि सायकल घेऊन आलाय, आता संध्याकाळी घरी जाशील तू. तुला काय माहिती घरात रताळा रे? हा मला पोऱ्या माघारी अभ्यास करतोय. हा खरंय का?
खरे का बर? मग
तुला समजेल आता अजून दोन एक तासानं. ती गंगी जर नाही तो साडेतीन तोळ तेवढंच काढील तर काय. हा
नाही नाही, मी आपल्याला समजून सांग ना.
काय?
सगळ्या गावाच्या वाटत आहे पर गंगीच्या वाट नको जाऊ.
हा, तुला तर माहिती आहे चांगली. तू पेल असला तिच्या गल्लीवरून जातो का तू?
नाही नाही.
हा? एक दिवस तिथं बा भांडण झालं भाऊ, तस मी तिच्या दारावरून जातच नाही. पण आता लागली इकून तिकून बोलायला असं.
बरं घ्यायची.
काय तूच घे बाबा, येड पाणी पाऊस चालला तो काय हिड.
दे पाण्याचे.
आता पा म्हणजे निरोप दिल्याबद्दल का?
अरे माग होते टायर टाकलं सायकल.
हा मग पंचरवाल्याला उधार ठेव ना.
टायर टाकलं. तो नाही उधार राहत त्याच्याकडे उधार होईल नाही ना, त्याच्याकडे उधार होईल.
हा काय?
हा.
बरं मी काय म्हणतो, मी येतो थोडं काही कर तिकडं.
त्याच्या मागं मागं जातो नाईटीच पे त्याच्याकडून.
चल हो, गंगूबाई घरी आहे की नाही काय माहिती. गंगूबाई, अ गंगूबाई,
काय बाबूराव?
हाय वाटते हे काय करते?
काय नाही, कामावरच होते. काय म्हणता?
काय नाही, असं चालतं तो काय काम होत थोडं.
कशाच?
हा
काय काम होतं? पा पाण्या पावसाचे काय काम राहता का नाही तुम्हाला?
नाही नाही, गावात यायला होतं ना आणि ते दर्शनाला गेलतो.
हा का? मग हे सांगायला आले का तुम्ही मला?
हा.
दर्शनाला गेले होते असं?
तुम्ही नाही आले का?
अहो सकाळी सकाळी घरी डबे डुबे न- नवऱ्याचं जेवण बिवण सगळं द्यावं लागत, सगळं आवरायचं आणि कायच हे?
तुम्ही नवऱ्याचंच पा.
आता माझा संसार आहे, माझा नवरा आहे, मीच बघणार आहे.
पोर कुठे गेली?
पोर कॉलेजला जायला होती वाटतं.
कधी आज?
हा, कॉलेजला गेली असेल. तिला सकाळी मस्त भेंडीची भाजी पोळी, परत मला म्हणे मम्मी मला ही जात नाही, परत मग फिक्की खिचडी करून दिली त्यासोबत.
बरोबर बरोबर. भेंडीची भाजी न काय पोळी ना, म्हणजे दोघं जण बरोबर एकत्र खात होते.
मग हा फिक्की खिचडी.
काय माहिती भेंडीचा पोळी दिली ती.
हा, भेंडीची भाजी पोळी फिक्की खिचडी एवढं दिलेलं होतं.
हा
आता येईन लेकरू घरी, परत तिला गरम गरम दोन पोळ्या करून ठेवते.
हा हा. परत आले हो का?
हा मग.
अहो ते तुम्ही भेंड आणि पोळी दिले होते का, ते दोघं जण मस्त एकत्र खात होते.
हा. कोण दोघं?
आता काय दोघं काय तुम्ही बघा ते मला हेच कळायला.
कोण दोघं म्हणजे?
तुमचं लक्ष नाही बरं का पुरी हो.
म्हणजे?
अहो मी दर्शनाला गेलो सटवायच्या, तर मस्त पैकी त्या पुलावर दोघं जण मस्त पैकी गप्पा काय फोटो काढी द्या काय गळ्यात हात टाकून.
हा हा.
हा
कोणत्या फुलावर?
सटवायच्या मंदिराजवळ.
आणि तिथं माझी पोरगी कशाला जाईल?
आता मला काय माहिती.
काही मी नका सांगू बाबूराव, तुम्हाला गावात काही दिसतं नाही का?
आणि ते
चलता का माझ्या घरी तोंड घेऊन काडी लावायला?
काय तो आले का आता काय एकच पोर आहे काय तवालीच नुसती.
हा, येऊन जाऊ माझ्या पोरीवर, येऊन जाऊन माझ्या पोरीवर.
हे बघ मी दर्शन करून निघालो, तिथून पुलावरून येत होतो, तरी ती माक अशी पाहिली त्याने बाय, ती अशी उभी होती दोघं ना, त्याने लगेच अशी पाठ फिरवली, चेहरे नाही दिसून दिले मला. पण मी मागं वळून पाहिले, म्हणलं अरे हा गंगीची पोर आहे म्हणलं ही. आणि तो कोण आहे माहिती आहे का?
हम्म.
शिरप्याचा पोर आहे.
त्या शिल्पतरावचं तर मेल्याचा असा डोक्यात काही घातला पैसा तर पोरग सांभाळता येत नाही काही नाही.
हा आणि काय झालं परत माहिती आहे का, मी त्याच्यापासून बाजूला आलो की निघून आणि रस्त्याने घरी निघालो.
हा
ती पोरी रस्त्याने आडू झालं मला. ती म्हणा काका सांगू नका बरं का म्हणा, काका सांगू नका म्हणा मला.
ते पोरग
हा डायरेक्ट कोणाला सांगू नका बरं का म्हणून. हे बाबा म्हणलं तुम्हाला काही म्हणलं का म्हणलं मी. म्हणलं मला काय करायचं माहिती का पोर आहे, हा तू आठ दिवस घेऊन पळा ना म्हणलं मला काय घेणे
तुम्हाला लाज वाटते का असं म्हणायची?
कोणाला
हा आठ दिवस का घेऊन पळा म्हणजे तुमची पोर असते तुम्ही असे म्हटले असते का?
नाही नाही पण ते बाय नाही नाही
हा म्हणजे आमची पोर आमच्या पोरीचं काय होऊ द्या, हे हेच चुकत आहे.
अगे मग
गावातले लोक आहेत ना नुसते मस्करी बघायला राहता तर नाही कोणाच्या घराचं वाटुळ होईल, कोणाची पोरगी कोणासोबत आहे, कोणाची पोरगी पळून चालली, हे बघायला हे बघायला लय रस राहतो गावातल्या लोकांना.
काय काय नाही नाही, मग त्याच्या तोंडावर असं म्हणावं लागलं मला.
हा
पण तुला माहिती आहे ना, मी पाहिलं लगेच तुला सांगायला आलो की नाही.
मग मग तुम्हाला तिथंच म्हणता नाही आलं.
काय झालं मम्मी?
हा आली बाय आली.
कुठं होती का तू आज?
कॉलेजला
कोणत्या कॉलेजला गेली होती?
रोज जाते त्याच.
हा काय सांगताय बाबूराव?
हा काय
ठेवती बॅग खाली, बॅग खाली ठेव
घरात होते.
लवकर बॅग ठेवून.
काय झालं?
तू कुठं गेली होती?
कुठं नाही कॉलेजला गेले होते.
कॉलेज कॉलेजला गेली होती?
अगं खरंच खरंच कॉलेजलाच गेले होते.
कॉलेज कॉलेजला गेली होती कॉलेजला गेली होती? सांग लवकर,
काय बाबूराव कुठे काय झालं?
काय तुम्हाला माहिती नाही पाहिलं नव्हतं का?
का बरं भांडणं लावताय आमच्या घरात?
त्या पुलाव पुलाव सट
कोणच्या पुलावर?
खोटं बोल नको,
बाय सटवायचं दर्शन करून आलो मी. आणि त्या नदीजवळ पूल नाही का तो, त्या पुलाव पुलाव उभे नव्हतो का जरा?
मी नव्हते. नाही मला नाही माहिती, मी नव्हते उभी.
खोटं बोललो का? हा
नाही मम्मी खरंच मी नव्हती उभी
लवकर सांगा,
हम्म गळ्यात
खरंच.
लय मार खायचं.
हात घालून फोटो बिटो काढायचे.
कधी कधी गळ्यात हात घातले?
मला पाहिलं तर लगेच तोंड फिरवले.
मी काय नाही केलं खरंच खरंच.
हा तुला काय अडचण सांगणार नाही बाबूराव.
पटकन सांग. ना तुला कळते, ना तुला कळते, तुला काही लाज वाटते का?
हा
लाज वाटते का? हा लाज वाटते का तुला? अ लाज वाटते?
आ!
हा लाज वाटते?
नाही अगं खरंच मम्मी खरंच.
पटकन सांग, खरं सांग, कोण होतं?
अगं विशाल विशाल
खरं सांग. हा कोणता विषय?
हम्म, त्या बाय, हा.
तो शिरपतरावचा पोरगा तो माझ्यासोबत कॉलेजला आहे.
हा त्याच्या गळ्यात गळ्यात हात घालून खोटं बोल नको असं.
बट आम्ही तिथं गळ्यात हात नव्हता घातलेला. तो म्हणे फोटो काढल्यावर कसा वाटतो?
लाज वाटते का? लाज वाटते का?
आ, नाही नाही नाही.
लाज वाटते का? लाज वाटते का तुला? लाव त्याला फोन, त्याला फोन लाव पहिले,
ते शिरपे दारू पिऊन पडेल.
मग मोबाईल
त्याला फोन लाव,
हा
मग मोबाईल हरवला.
बाबराज फोनवरून लाव, नंबर पाठ असेल तुझ्या त्या विसल्याला, त्याचा मुस्काड फोडते ना मी आता.
कोणाला? धर ला पण धर नंबर पाठाचा झाला.
त्याला फोन लाव नाही तर बोलाव.
तुमच्याकडे असेल नंबर अख्ख्या गावाचा नंबर.
माय काय समज तो का माला काही? हा
नाही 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 नाही
उलटून बोलतो, उलटून बोलतो. लाव पटकन फोन, लाव पटकन,
एवढ्या एवढ्या पोराचे नंबर काला माग राहतील?
द्या.
धर
लाव पटकन फोन.
काही उद्या करायची शाळा शिकायच्या नावाखाली.
बोल त्यासोबत, लावून नाही
हा बोल बोल बोल
हा
लाव फोन, लाव
बोल
हा
फोन लाव त्याला.
बोल टपक्यान.
हॅलो
हॅलो,
हा कुठे आहे विशाल तू?
कोणाच नंबर आहे?
हं, बाबूरावचा.
हा बाबूराव, काय टेन्शन घेऊ, बाबूराव तर फुल सपोर्ट आहे आपल्याला.
हा का? बाबूराव माझ्या घरी आलेले आहेत आणि ते मम्मी सोबत अं, बातचीत झाली आहे.
बाबा हा
मम्मी नाही ना बोलते.
नीट सांग नीट.
तुला बोल बोल त्याला इथं.
जर आज सांगितलं तर मग बोल. हा.
ते माझ्या मम्मीने बोलावलं इथं घरी.
मी नाही येणार भाऊ.
बाबूरावने सांगितलं.
ते- ते जाऊ दे म्हणून ते कोणी सांगू, मी येणार नाही भाऊ. अरे बाबा मी नाही येणार.
तुझं नाही आलं ना आता आता तुझ्या घरी येणार आहे माझी आई.
मी पळून जाईल कुठंतरी.
तुझी इच्छा. तू नाही यायचं म्हणतोय मम्मी.
नाही यायचं म्हणतो ना तुला लाज
दे इकडे पण दे.
निघाल निघ निघाल निघ.
वाटते का? होय घरात, होय घरात, घरात होय, घरात होय.
आ थांब थांब.
होय. काढ लवकर ती चप्पल. हं? बाबूराव जा तुम्ही तुमच्या घरी
असावं तर चांगले असावं ग गंगू.
जावा.
जल मला चांगले घालावा, नाव जायला असं नाही वागू माणसानं.
जाता का तुम्ही इथून?
हा हम्म.
माझा तोंड घेऊन चालता माझ्या इथं. का ग हे तुला लाज वाटते का? लाज वाटते का?
बरीच जिरावली आता. हा हाय ठेस चांगली.
लाज वाटते का? लाज वाटते?
हा
मम्मी.
लाज वाटते?
आई काय बोलत उच नाकानं.
लाज वाटते?
हा मला बाई पोर तशी नाही, बाई पोर अशी नाही. हा भेंड्याची सुकी भाजी दिली, पोळ्या दिल्या.
माझं मेल्याचं काय बडबड लावली आहे इथं?
झाला का?
हा घरी
हा सांभाळा.
तमाशा बघायला यायचा लोकांचा.
जेव्हा टाक्या घेऊन पळेल तेव्हा कळेल.
हा टक्या घेऊन पळण तर टक्याची मी दाखवते ना आता चांगली. तर मेल्याच्या घरीच जाते मी आता.
हा.
मग जाऊ मेल्या करंट्याच. काय चिखल झाला बाई, पडली असती मी आता. काय
तुम्ही कुठे चालले मामा माझं?
मग कुठं चाललंय म्हणजे माग?
म्हणजे मी चाललो माघारी.
तुमच्या घरी नाही, माझ्यासोबत चालतं शिरपतच्या घरी चालायचं. तुम्ही सगळं गावभर तमाशा कराल. मला दूध का दूध पाणी का पाणी आजच पूर्ण करायचं सगळं. चला
पण मग आता मी तुम्हाला सांगितलं तुम्ही जा त्यांच्या घरी.
गपचूप चालायचं, गपचूप चालायचं.
अहो मला काल नाही तर तुम्ही काय तुम्ही नाही येडा माग करू राहिले तुम्ही.
चला पटकन. कुठे हा शिरप्या?
त्या दिवशी झोपेल बघ.
वा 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 वा, पोरगा तिकडे पुरी हिंडतो, बाप खुशाल मूत पिऊन पडेल असं आता ये.
पे पे
हा आवाज दे त्याला, नाही तर मी लातच घालीन लगे कमरात आता.
शिरपत, बरा शिरपत शिरपत.
हम्म. कोण आहे रे?
अरे गंगूबाई आली पाहिजे तो काय मागायला, तिला काहीतरी लागत.
हम्म?
उठ, आपल्या खाली नाही का आपच्या जवळ राहते ती.
त्यांची गंगा थांब झोपून थांब.
हा अरे तू बोलले पेल काय अडचण.
झोपून.
बरं उठ उठ.
ऐ
हम्म.
अरे उठ ना, उठ रे. बस गंगूबाई बस
काय बस,
बस. आता काय करते? I I I I I
मी ना सध्या पैसे वाटप बंद करेल.
काय बरं
नाही कोणाला द्यायचे घ्यायचे बंद करून टाक.
थोडेफार घे तिला दहा पाच हजार.
नाही.
अरे
आम्हाला काय पैसे लागतात तुमच्याकडून? तुमच्या पोराने माझ्या पोरीचं नाव घेतलं.
तुझ्याच पूर्वी नाव काही काही असं काही लिहून ठेवलं काय गावात? तुझ्याच नाव पुरी सर का पूर्वी काय?
बाबूराव तुमच्या भाषेमध्ये सांगा, माझं डोकं खराब नको करायला.
अरे ना नाव घेतलं तसं नाही तुला नाही का गावात भेटलो मी तुला नाही का बोललो तो पर्यंत असंच केलं त्या गंगूबाईच्या पुरुष संग फोटो काढले त्या पुला उभे होते.
हम्म.
हा
काय काम पडलं बा असं?
आता जर हिची पोर जर महापोला बोलत असेल तर
हा ये ये बरोबर तू म्हणतो बरोबर.
अहो मग तेच सांगायला आले. असं काही असेल तर दोघांचं हे बंद करायचंय. तुमचं बी पोरग आहे, माझी पोरगी, इज्जत बिज्जत काही आहे का नाही गावामध्ये?
हा हा हा.
गावातले लोक किती नाव ठेवतील.
माझा पोरगा त्या मापाचा नाही हो.
का बरं?
नंबर एकच सोने आमचा धुतला तांदूळ आहे अजून.
हा ना, मग तो त्या मोबाईल मध्ये काय खेळत होता काय फोटो काढताना?
नाही नाही त्याच्या लय त्याच्या लय त्याला सोय करायला बाहेर पाय टाकत नाही तो.
काय हो, काय वाद चाललाय हा?
ते आपल्या
आता
काय चाललंय
आपल्या पोरं अवदळी सुटलाय.
पोरग घरात आहे का?
म्हणजे?
मला तो पोरग त्या पुरुष संघ फोटो काढीत होतो,
कोणत्या पोरीसोबत?
तिच्या पुरुष संघ.
बाई आपलं पोरग आणि यांच्या पोरीसोबत फोटो काढून राहिला.
हा हा ना
कधी?
विचार बाबूरावला, यांना बी सांगितलं सकाळीच.
मी पाहिलं मी स्वतः.
अन कधी पाहिलं बाबूराव भाऊ तुम्ही?
आणि तो नवऱ्याला आज सकाळी सांगितलं मी गावामध्ये.
कधी पाहिलं तुम्ही?
हा प्यायला आलता पाय गावात.
कधी पाहिलं?
सकाळी पाहिलं गावात सटवाय सटवायच्या दर्शनाला गेलतो मी. आणि तुला पुलाव मस्त की गळ्यात हात टाकून मी कशी दिसते, आम्हाला तर म- तुला मी कसं दिसतो, मस्त फोन मध्ये बोलायचे पाहायचे.
काय बाबूराव भाऊ उचलता जीवन लावता टाळायला. हा, त्या माणसाला सांगू राहिले तुम्ही घरी त्याच टायमाला घरी यायचं ना.
बाबूराव बाबूराव आहे ना, यांची शाळा आहे का ती पोर आमच्या पोराच्या गळ्यामध्ये टाकायचं.
कसं काय
आमची शाळा असेल, आम्ही पोरगी कुठली असती घरी?
आमचं पोर नाही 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 आम्ही नाही ते पोर करू शकत. आम्ही ना तुमची पोर करू शकत नाही.
काय?
अहो तुम्हाला तर आमचं पोरग नको, आमची पोरगी काय तुम्हाला द्यायला काय?
<laughs> आणि आमचं पोर काही रस्ते पडले का कोणचं?
आमची पोरगी रस्त्यावर आहे काय? कुठे ते टरमाळा तोंडाचं पोरग कुठे?
काय बाई पोराला काय शिव्या गिव्या असं वाकडं तिकडं काय बोलू नका बरं का तुम्ही.
काय बोलू नका, पोराला समजून सांगायचं ना मग.
हा काय समजून सांगायचं तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहिलं का?
हा डन. हे काय
अहो मी मध्येच ना, मला माहिती ना.
अहो तुम तुम्ही ब- हे पेलगील असतील बा, यायला काय चार लोक दिसतात रस्त्याला.
काय ना तुही बायको येणार नसेल जापड तू पेण्या.
हा
माझ्या पोरीने फोन लावला तुमच्या पोराला.
या माणसाच्या भरोश्यावर तुम्ही च- एवढ्या आखर टायमाला घुसून इथं दांगडा करू राहिल्या.
माझ्या पोरीने पोरीने ए ऐकून घ्यायचं पहिले.
बाई आरामाने बोला, आरामाने बोला, आम्हाला बी इज्जत आहे, चार चौघ लोक पाहू राहिले.
काय इज्जत आहे? आवाज तुमचाच मोठा आहे माझ्यापेक्षा.
हा आरामाने बोला जरा.
काय आरामाने बोला.
बघा गागू नका, जाकली सव्वा लाखाची. कोणाला अजून जगात माहिती नाही, फक्त मला माहिती बाबरावला.
बाबूरावला माहिती म्हणजे अर्ध्या जगाला माहिती आहे, लक्षात ठेवायचं.
हा अजून तरी मी गावात गेलो नाही कुठं. आणि जर गावात मी फिरलो.
मी काय तो समजा आली असेल ना तर तुमची जर इच्छा असेल ना दे एक पाच दहा लाख रुपये सुवून टाक, घ्या लग्न करून.
हा
काय गरज नाही आम्हाला दहा लाख रुपये देऊन पोरगी द्यायची.
काही गरज नाहीये असं बळजबरी घरात घालून राहील ती बाई.
हा कोणी घरात घातले बाई, मी रिकामी घरात घालायला.
नका नका आम्हाला नाही घालायची. नाही आम्हाला तुमच्या सोन्याची बी असेल तर अं, पाहिजे नाही.
माझ्या पोरगीला सोन्यासारखी पिवळी आहे. माझ्या पोरीने तुझ्या पोराला फोन लावला.
काय रे भाऊ कुठे गेला?
ए, ए, ए.
ऐ, ऐ बाई पोरी पोर पोराच्या अंगाला हात नाही लावायचा.
अरे हा करी
हा, होते होते
काय
पोरीला
ए
पोराच्या अंगाला हात नाही लावायचा.
हो.
तुझ्यामुळे मी माझ्या पोरीला
मारली वा.
पोरगं.
मारलं.
पोरी नाही नाही तू काय तू
हा माझ्या
पोरगावर मारताय तुम्ही.
तू थांब इथं, तू
थांब.
का बरं मारताय म्हणजे
थांब इथं.
हो हो तुम्ही इकडं बसा.
अजिबात पोराच्या अंगावर हात नाही घालायचा बाई हा. इथं बसून घ्या.
हो इकडं बसा हो.
बसून बोला ना तुम्ही.
इथे येऊन डेअरिंग करू राहिले का? माझ्या लेकराच्या अंगावर हात घालून राहिला, हात घालून राहिला.
तुम्ही असे बसा.
हा हा
पोराच्या अंगावर? तुला माहिती का तुझ्या पोरामुळे माझ्या पोरीला मारलं मी आज.
मारलं तर मग ते पहिले पहिले पोरीला सांभाळायचं ना, आपल्या घरात दाबायची ना.
अरे काट्याला घरात घाल ना, आपल्या घरामध्ये घाललं पाहिजे.
हा आपल्या घरात दाबायची ना.
तुला तुझ्या इज्जत पोराच्या इज्जतीचं काही
ऐ भाऊ तू नको.
गंगूबाई बसा तुम्ही बस.
आहे का नाही? मग तुझा पोरगा म्हणजे कोणाच्या पोरी घेऊन फिरायच्या का?
हा सोन्यासारख्या लेकरा सोन्यासारख्या लेकराच्या अंगावर उतरून राहिला, अंगात हात घालून राहिले.
काय सोन्यासारखं लेकरं घरामध्ये घाल त्याला एकदाचा.
तू सांभाळ ना
ये बाबू.
तोंड असं बोल राहिले चांगले वरतून.
घरात, तू सांभाळ ना घरात, आमच्या लेकराला उतरून राहिली.
तू सांभाळलं तर मग ह्या का याला दरिद्राला आवडत त्याला मध्ये घाल ना.
दलिंद्री तुला नाही, तुला भारी दलिंद्री दिसत, त्यांना दिसतील ना दिसत का?
येडे आवलेत. काय दलिंद्र दिसली ग?
हो.
काय दलिंद्र?
तू अंग तू काय जाई
हो
हे बाय,
हा गंगूबाई.
माग माग जाय माग जाय
परत तुझा
हा
तू जाय
पोरगा, परत
तुम्हाला मारा हो तुम्हाला मारा
आमच्या घरात येऊन दांगडो करते का तू?
हो.
तुम्हाला मारा
परत तो पोरगा,
गंगूबाई.
हा तू
हो मी काय म्हणतो, तुम्ही मला मारा.
परत तुझा पोरगा.
आहे भाऊ, नाही नाही तू आहे, तू गलती केली का?
गंगूबाई.
नाही केली ना
हा केली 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 केली
हा केली, मान्य केली त्यांनी, ऐकलं?
देवा. अरे तू,
काय बघ आता, आता बोल ना, तुझ्या पोराने गलती केली.
केली. मी- अ, थांबा. मला बोल द्या, मला बोल द्या, मला बोल द्या, मला बोल द्या.
गंगूबाई इकडे या. गंगूबाई. गंगूबाई बसा. गंगूबाई बसा.
अरे कुठं खाली पायाची वेळ आणली तू आम्हाला?
थांब थांब, हे बघ, मी काय म्हणतो, माझी हात जोडून विनंती आहे, माझी चूक झाली, आता इथं पुढं होणार नाही बाबूराव. हे बघ, माझ्याकडून झालं, आता होणार नाही, प्लीज माफ करा. आता आता परत चुकणार नाही
हे बघ बाई, तुझ्या पोराला समजून सांग. मी माझ्या पोराला सांगितलंय आता, कारण आमची इज्जत जायची कामं होती.
आई.
तुझा पोरगा आहे, पोराला कोणी काय म्हणत नाही, पोराला लगेच नाव ठेवती. आणि तुझा ले- पोटची लेक असते, तू काय केलं असतं?
अरे शिरपत
तेच केलं असतं.
खाली पायाची वेळ आणली भाऊ तो आम्हाला, खाली पायाची वेळ आणली रे दादा. काय हे?
ए बाई ए जापड पे काय तोड करती
तो लाड आहे, तो लाड.
हो
हा?
ए पिदाड्या, तू
हो, चल.
ए नेट बाजारा हा ताब्यात धरायचं कधी पण
शिल्लक बोलू नको. हा शिल्लक नाही बोलायचं.
मी काय म्हणतो बाबा, तुम्ही ना गलीला तमाशा करू नका प्लीज प्लीज.
हा?
तुम्ही ना तुम्ही जायचं.
आपला वळू आहे ना आपल्या घरात ठेवायचा, लोकांच्या पुढे काय वाटव नाही.
हो बाबूराव, तुला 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 मी चांगलं पाहून घेणार आहे, तुझा.
पाहिलं का खाली पायाची वेळ आणली ना, आणली ना भाऊ खाली पायाची वेळ आम्हाला.
हा तुझा मा काय पारच वय. हा
परत भाऊ, या- एका पोरीची आई म्हणून तुझ्या पाया पडते, माझ्या पोरीपासून लांब राह. मला काय एक दुश्मनी नाही निभवायची कोणासोबत, कारण एकुलती एकच पोरगी आहे, चव नको घालू फक्त.
नाही हो, नाही नाही सॉरी, चुक बाबा, चुकलं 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 चुकलं, आता इथून पुढे होणार नाही.
बरं तू तू तेवढं याचा बी नाही का तुमचं लग्न लावून द्यावं म्हणून काम धंदे करते, तुझा आई बापा जीवावर खातो अजून.
माफ. नाही नाही, मला नको करू.
ए कुठे देती ती आग्या मोळावाली धावत पाय.
काय ते धावण अंगावर हेच आहे का सुईचं धावायला?
एक नंबर इकडे आणि दोन नंबर इकडे काय.
तेव्हा मी काय म्हणतो, तेव्हा आई इकडे इकडे या बाय. मी काय म्हणतो, मा चुकलं.
हा. ए मी जाऊ का?
बाबूराव भाऊ,
काय झालं माहिती का? ऐका तुम्ही, येडी लागली रे, येडी लागली.
काय काय गेली.
बसा काय बसा. गेली का ती? हा गेली. अरे या बरोबर आहे, माझा रागतम राहतो माणसाच्या.
हो नाही बरं हाणलं मला. काय काय हो हो, ते हात आहे का हातोडा आहे?
हो लय अवघड बाई ती. अरे पण याच्या ताब्यात आली पोर, याला तशीच रजिस्टर करायला नेली असती.
हम्म. नाही करे.
नाही पोर लय भारी होती.
तिचं दुसरं लफडं असलं मग आणखी महापोराचा खून झाला असतं माहिती का?
नाही रे, कस काय तो बरोबर तो बरोबर पोराबरोबरच होती ती.
भाऊ आता मारलं, रजिस्टर केलं असतं ना. हा
नाही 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 ताकद नसती तिची.
बाबा लय ताकद आहे.
अरे तू कायद्याने बांधून घेतला असतं ना.
पण या पोरानं आमच्या तर कानावर टाकायला पाहिजे असतं ना.
हा मग हा?
हा गेला तिकडे ती पोरगी घेऊन कुठं,
चुकलं का नाही याचं? यानं रजिस्टर करायला लागत होतं माहिती का?
मग
हा
आमच्या कानावर टाकला असतं आम्ही बरं वाईट करून दिला असतं ना तो.
नाही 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 नाही.
मनाने हे करताय पोरं, आजकालचे पोरं ऐकतच नाही भाऊ.
अगं बाई तुमच्या कानावर घातलं असतं ना
बरं मी काय म्हणतो, जाऊ दे मरू दे, ते जे झालं हे बाय, जे झालं ते झालं.
तुम्ही चोरून नाही मग.
तू एक काम कर, काकाला चहा करू ना
चहा का
नाही आता चहा नका,
जा.
चहा नको, आम्ही चालू खाली.
चहा नको. ए चल मला एखादी क्वार्टर पाच चला आज.
बरं जाऊ दे, जा जा, कुच करून टाका, कुच करून टाका.
याची येडे जर. पण तरी मी आत नाही कोणाला म्हणलो बरं का. हा?
पण पण आहे ना, हाच कळीचा नारायण एवढं लक्षात राहू दे बघ.
ए बरं मी काय म्हणतो, ए मी काय म्हणतो, खरंच तो प्रेम आहे तिच्यावर.
कोणाचं? नाही नाही, काहीच विषय नाही, काही काही नाही नाही काही संबंध नाही, काही संबंध नाही.
नाही असेल तर सांग मला.
मी चहा ठेवते.
नाही तू
नाही नाही खरे.
चहा नको, ते चालले तिकडं.
ए ऐक ऐक ना, असेल ना थोडं वारं शांत होते, ऐक ना, वारं शांत होते.
नाही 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 काहीच नाही, काहीच नाही, मला नकोच.
डायरेक्ट घेऊन पळ,
हा
नको. काय
घेऊन पळ डायरेक्ट.
मी आधार देतो तुला, जाय. तुला काय करायचं डायरेक्ट घेऊन पळ.
असं का?
हा घेऊनच पळ.
हा कर फोन कर.
नाही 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 ते नाही ते नाही ते नाही.
हा मग
आता बोला. हं.
काय रकडे पाय पाय यायला.
हा मग पुरावा सांगा ना, सांगा, मी आधार देतो. काय बोलताय तुम्ही बोला.
बरं मी आधार देतो आणि तू बिंदास घेऊन पळ.
कोणाची पोरगी?
गंगीची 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 बाबराव.
हा असं कोण बोलतोय? बरं ठीक आहे. हा मग आता जातो, आता नेतो.
हा कारण तुमच्या घरी येऊन तुम्ही पाहिलं किती कावर केलं.
म्हणजे पहिले मला कापायचं ते तुम्हालाच कापेल पहिले.
नाही मला काय तुम्ही रजिस्टर करा, पण रजिस्टर रजिस्टर करा.
हा हा तुम्ही म्हणाल तसं करू.
हा हे चल
चल
चल ठीक आहे, चल ते चल, मला जेवण करायचंय.
दिलं लागर लावून आता एखादं क्वार्टर पास.
हा चल.
हा.
चल, ते चालले क्वार्टर मारायला.